ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारताच्या पश्चिम समुद्रात नौदलाच्या युद्धनौका तैनात होत्या. या नौकांनी पाकिस्तानी नौदलाला त्याच्या किनाऱ्यावरच रोखून ठेवलं होतं. त्यामुळे पाकिस्तानला शस्त्रसंधीचा प्रस्ताव देणं भाग पडलं, असं नौदलाच्या पश्चिम विभागाचे प्रमुख फ्लॅग ऑफिसर कृष्णा स्वामिनाथन यांनी म्हटलं आहे. नौदल दिनाच्या तयारीनिमित्त आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. नौदलाच्या 30 नौका आणि पाणबुड्या अरबी समुद्रात त्यावेळी तैनात होत्या. कोणत्याही परिस्थितीत युद्धासाठी सज्ज होत्या. या सज्जतेमुळेच पाकिस्तानला काहीही करता आलं नाही, असं त्यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरच्या काळात तिन्ही सैन्य दलांमधला समन्वय अधिक मजबूत झाला, असंही ते म्हणाले. 4 डिसेंबर 1971 रोजी भारतीय नौदलाने कराचीवर केलेला क्षेपणास्त्र हल्ला आणि गाजवलेला पराक्रम त्या युद्धाचं चित्र बदलवणारा ठरला. या दिवसाचं स्मरण म्हणून दरवर्षी 4 डिसेंबर हा दिवस नौदल दिन म्हणून साजरा केला जातो, असं त्यांनी सांगितलं. भारतीय नौदल युद्धासाठी सज्ज आणि आत्मनिर्भर विकसित समृद्ध भारतासाठीच्या सागरी सीमांचा संरक्षक अशी यंदाच्या नौदल दिनाची संकल्पना असल्याचं त्यांनी सांगितलं. नौदलाच्या आत्मनिर्भरतेविषयीही त्यांनी या पत्रकार परिषदेत माहिती दिली. तसंच गेल्या 2 वर्षात नौदलाने केलेल्या कामगिरीचाही त्यांनी आढावा घेतला.